नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
नाशिक महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक अठरा मध्ये दुर्लक्ष. शिवसेनेचे विभाग संघटक शिवा गाडे यांचे आरोग्य विभाग निरीक्षक श्री अशोक साळवे साहेब यांना निवेदन. नाशिक महानगरपालिकेतील जेल रोड भागातील प्रभाग क्रमांक अठरा मधील श्रमिक नगर व प्रकाश आंबेडकर नगर या परिसरातील लोकांना मोठमोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. या भागामध्ये सांडपाणी, गटार, नाला ओव्हरफ्लो झाल्याने परिसरात किडे, आळ्या, मच्छरांचा फैलाव वाढून आरोग्यासाठी हानिकारक परिस्थिती निर्माण झाली. या भागामध्ये वर्ष दीड वर्षापासून साफसफाई कर्मचारी आले नाहीत, अशी नागरिकांनी विभाग संघटक शिवा गाडे यांच्याकडे तक्रार केली. लोकांच्या समस्या संदर्भात आज आरोग्य विभाग निरीक्षक माननीय श्री अशोक साळवे साहेब यांना शिवसेनेच्या वतीनं शिवा गाडे यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. प्रतिनिधी रमेश पाळते, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.